नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, शिर्डीचे प्रथम नगर अध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी साकुरी शिव परिसरातील वॉर्ड क्रमांक 11 मध्ये साई सिद्धी रिक्षा संघटना, साई आश्रम धर्मशाळेचे अध्यक्ष तथा साई सिद्धी डेव्हलपर्स कन्स्ट्रक्शनचे संचालक अरविंद अप्पा कोते पाटील यांच्या वतीनं घरोघरी जाऊन दिवाळी निमित्तानं फराळ मिठाई वाटप करण्यात आली आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सचिन कोते, अरविंद आप्पा कोते यांनी ग्रामस्थांना सदिच्छा दिवाळी भेट देत शुभेच्छा दिल्या. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, प्रथम नगर अध्यक्ष कैलास बापू कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरातील विविध समस्या सुटल्या असून या सदिच्छा भेटीदरम्यान नागरिकांच्या काही समस्या असतील तर त्याही सोडविण्यासाठी अरविंद आप्पा कोते पाटील कटिबद्ध असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलंय.
महाराष्ट्राचे लाडके मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय आदरणीय कैलासबापू कोते पाटील व साई सिद्धी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष व साई सिद्धी डेव्हलपमेंटचे मालक सन्माननीय आदरणीय अरविंद आप्पा कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज दीपावली निमित्त वार्ड नंबर 11 या ठिकाणी सर्वांना दीपावली निमित्त फराळाचं वाटप चालू आहे. तसेच वार्डामध्ये जर काही समस्या असतील, काही माता भगिनीच्या अडचणी असतील, त्या सोडवण्याचा प्रयत्न आपण तर वेळोवेळी केलेलाच आहे. पण आज काही काही समस्या असल्या तर आपण माता भगिनी सूचना देत आहे, त्यांचाही आम्ही पालन करत आहोत व इथून पुढे जरी काही समस्या आल्या त्या पण आप्पांच्या मार्गदर्शनाखाली व आदरणीय कैलासबापू कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोडण्याचा प्रयत्न चालू आहे. व तसेच ही दीपावली सर्वांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची व भरभराटीची जावो ही साईबाबा चरणी प्रार्थना करतो व पुन्हा एकदा दीपावलीच्या सर्वांना सन्माननीय आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील व शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील तसेच साई सिद्धी डेव्हलपमेंटचे मालक सन्माननीय आदरणीय अरविंद आप्पा कोते पाटील, साई सिद्धी रिक्षा संघटना, साई आश्रम 1000 रूम यांच्यातर्फे शुभेच्छा देतो, थांबतो. ओम साईराम.
प्रथम भारतीय सैन्यातील जे जवान शहीद झाले, भारत देशासाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली, त्यांना सर्वप्रथम श्रद्धांजली आम्ही शिर्डी ग्रामस्थांतर्फे नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते पाटील, साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. सर्व साई भक्तांना आणि सर्व शिर्डी ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली सर्व ग्रामस्थांना सुख, शांती, भरभराटी, आरोग्य संपन्न जावो ही साईचरणी प्रार्थना. दीपावलीनिमित्त नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, जिल्ह्याचे पालकमंत्री, जलसंपदा मंत्री डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण 11 नंबर प्रभागामध्ये दीपावलीनिमित्त फराळाचं वाटपचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि जे पण लोकांच्या समस्या आहे त्या लोकांच्या समस्या पण आम्ही ऐकून घेत आहोत. ज्या समस्या आहेत त्याचं लवकरात लवकर त्याची समस्या सोडवण्यात येईल हे आम्ही 100% प्रयत्न करू. आणि सर्व नागरिक, सर्व महिला भगिनी आणि सर्व ग्रामस्थ आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहे आणि शुभेच्छा देत आहे. पुन्हा एकदा सर्व शिर्डी ग्रामस्थांना, सर्व ग्रामस्थांना, माता भगिनींना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपलं कामच बनवलं काय?
100% विजय, 100%. Thank you.
एक भेटवस्तू आहे.
असू द्या, पण आम्हाला तुमच्यात घ्या लवकर, आम्ही अरे घ्या.
आहे ना, आहे ना.
पहिलं नियोजन ते करा की पहिली पालखी इकडची घ्या. हा शब्द द्या तुम्ही. हा, बरं का? अरे बरं का?
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.